नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चोराडे येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती मारुती टॉपच्या नंदी दाखल होणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर पुसेगाव मैदानात मित्रांनो हार झाली होती, परंतु आज 100% कमबॅक बघायला भेटेल. आणि मोहिश्वर धुमाळ यांच्या नावाने जवळजवळ 5 चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1वरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 7वरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 8वरती, चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4वरती, तर पाचवी चिठ्ठी आहे गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 3वरती. तर मित्रांनो, मला वाटतं आज कदाचित बकासूरचा भाऊ महाराज देखील मैदानात दिसू शकतो. 5 चिठ्ठ्या आहेत, बघूया. परंतु आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर पाळणार आहे. टॉपचा कमबॅक आज आपल्याला बघायला भेटेल. आणि गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 7वरून किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याची चिठ्ठी जर लवकर असली तर त्या गटात आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आज आपल्याला पळताना दिसू शकतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.